मन विषारी होण्याच्या आत सावरा. गप्पा गॉसिपमध्ये बदलल्या की मी तिथून निघून जाते. मन विषारी होण्याच्या आत स्वतःला सावरते. कसे आहात? हल्ली कोणालाही विचारा, सगळेजण मजेत असतात. त्यातले बरेच आतून पोखरलेले असतात. जाहिरात केली जाते हल्ली स्वतःच्या आनंदी क्षणांची. कुठे सहलीला गेलो, कुठल्या महागड्या हॉटेलमध्ये पार्टी केली, त्याचे फोटो स्टेटसला झळकतात. त्यामुळे काही जण उगीचच जळतात. उत्पन्न होते काहींच्या मनात ईर्ष्या, सुरू होते तिथूनच न कळत स्पर्धा. अंत नसतो या स्पर्धांना. आपुलकीची नाती मात्र दुरावतात. एकमेकांची उणी दुणी काढण्यात आयुष्याची महत्वाची वर्ष वाया घालवतात. आयुष्याच्या सांजवेळी मात्र कातर होतं मन, न कळत पापण्या ओलावतात जुने संगतीचे दिवस आठवून. हाक मारावीशी वाटते पण शब्द फुटत नाहीत. माझी चूक नव्हती. हृदयाची कळकळ आपल्या मेंदूला समजत नाही. सावध व्हा आत्ताच, थोडं तरी मनाचं ऐका. एक हाक मारून तर बघा. नाहीच मिळाला प्रतिसाद तर ती त्यांची मर्जी, पण आपल्यावर पश्चातापाची वेळ कधीच येणार नाही. ती आलीच परत तर तुम्ही जिंकलात, नाहीच आली परत तरीही तुम्ही जिंकलात. कारण तेव्हा आपल्याच नजरेत तुम्ही खूप उंच असाल. तेव्हा आपल्याच नजरेत तुम्ही खूप उंच असाल.